नमस्कार मित्रांनो, अजित पवार गट शरद पवारांपासून वेगळा झाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ते गेले आणि अजित पवारांनी तिथे अमोल कोल्हेंना पाडण्याची शपथ खाल्ली. आता अमोल कोल्हेंना पाडणारच हा अट्टहास एकदा अजित पवारांनी धरल्यावर ती जागा ते काही दुसऱ्यांना सोडणार नव्हते हे नक्कीच. आणि म्हणूनच अजित पवार बारामती एवढंच शिरूर या मतदारसंघासाठी सुद्धा अडून बसलेले होते. आणि आता हे स्पष्ट होत आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा अजित पवार राष्ट्रवादी या गटाकडे गेलेला आहे. परंतु या आधीची समीकरणं आणि आत्ता होणाऱ्या समीकरणांमध्ये बरेच मोठ्या मोठ्या गोष्टी दडलेल्या आहेत. खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सलग 15 वर्ष निर्विवाद सत्ता गाजवणारे आढळराव पाटील आणि यांच्या निर्विवाद सत्तेला सुरुंग लावणारे अमोल कोल्हे. आता अमोल कोल्हेंच्या रूपाने 2019 मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाला नवीन चेहरा मिळाला. खरं तर अमोल कोल्हे फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये सर्वश्रुत आहेतच. आपल्या अभिनयामधून त्यांनी अनेकांना भुरळ पाडलेली आहेच आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा त्यांनी जगासमोर आणण्यासाठी सगळ्यात मोठा वाटा उचलला. आता या अमोल कोल्हेंची जात काढणारे आढळराव पाटील, तर याच आढळराव पाटीलांनी आता राष्ट्रवादीचं घड्याळ बांधणार आहे. जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून गोष्ट छोटी डोंगरा एवढीमध्ये की आढळराव यांना सत्ता इतकी महत्वाची का? तर मित्रांनो, 2004 मध्ये लोकसभेमध्ये निवडून आले, 2009 मध्ये परत एकदा निवडून आले आणि 2014 मध्ये सुद्धा मोठ्या मताधिक्याने आढळराव पाटील शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. परंतु या तिन्ही वेळा निवडून आल्यावरती त्यांच्या हाती होता तो म्हणजे धनुष्यबाण. खरं तर कट्टर शिवसैनिक अशी ओळख असणारे हे आढळराव पाटील आणि 2019 मध्ये याच शिवसैनिकाविरुद्ध अमोल कोल्हेंनी दंड थोपटले आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिकेतून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालिकेतून मिळवलेली लोकप्रियता ही अमोल कोल्ह्यांच्या गाठीशी होती. खरं तर आढळराव पाटलांनी जाणीवपूर्वक अमोल कोल्हेंची जात काढण्याचा प्रयत्न केला आणि इथेच नेमके आढळराव फसले. अमोल कोल्हेंची जात काढलेली महाराष्ट्राला काही पटली नाही, आवडली नाही आणि इथे त्यांचा घात झाला व तेही निवडणूक पराभूत झाले. आता 15 वर्ष सत्ता असलेल्या लोकसभा मतदारसंघातून आपण किंग नाही ही कल्पना काहीशी त्यांना जड जाणारी होतीच. परंतु जसं जसं इलेक्शन जवळ यायला लागले, वातावरण बदलत गेलं, समीकरणं बदलत गेली आणि याच आढळरावांच्या पक्षातील एकनाथ शिंदे बाजूला झाले. आता एकनाथ शिंदेंनी बऱ्याच लोकांना आपल्या सोबत घेऊन गेले, त्यामधील एक आढळराव. म्हणजे खरं तर हे खुद्द बाळासाहेब ठाकरेंची झाले नाही, हे उद्धव ठाकरेंचे झाले नाही आणि तिथून ते एकनाथ शिंदेसोबत गेले. आता ते शिंदेंचे सुद्धा झाले नाही, तर आता ते घड्याळीचे होणार का?
निवडून येण्यासाठी एखादा पक्ष हाताशी धरणे हे वेगळी बाब आहे, परंतु आपले विचार, आपले तत्व, आपली नीतिमत्ता आणि आपला स्वाभिमान बाजूला ठेवून ज्या राष्ट्रवादीच्या विरुद्ध, ज्या घड्याळाच्या विरुद्ध आयुष्यातील इतके वर्ष यांनी लढा दिला, आज तेच घड्याळ यांच्या हातामध्ये शोभणार का? हे खरं तर येणाऱ्या काळामध्ये जनता ठरवेलच. परंतु या माध्यमातून एकच प्रश्न, आढळराव सत्ता एवढी महत्वाची आहे का? तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.